उमेश पाटलांच्या बाईट होतोय लाईव्ह लिंक देतो.
सोडा हां ओके डन प्रीतम डोकं मागे घ्या येस डन आपका भी घ्या
घ्यायचा अ, आज हा अनग आज अनगर येथे आपल्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
साठ वर्षानंतर पहिल्यांदा अनगर या गावामध्ये लोकशाहीचा उदय झाला.
प्रीतम माईक लावला का?
साठ वर्ष दंडेलशाही आणि झुंडशाहीच्या जोरावर लोकशाही मार्गाने ग्रामपंचायतीला सुद्धा उमेदवारी अर्ज भरू दिले जात नव्हते. म्हणून अनगरची ग्रामपंचायत जी आता नगरपंचायत झाली आहे ती मागच्या साठ वर्षापासून बिनविरोध होत होती. लोकशाहीचा गळा त्या ठिकाणी दाबण्यात येत होता. प्रचंड मुस्कटदाबी होती. उज्ज्वला थिटे या रणरागिणीने जिने खऱ्या अर्थानं वाघिणीचं दूध पिलेलं आहे तिने आज गनिमी काव्यानं म्हणजे पहाटे पाच वाजता एकट्यानं जाऊन एक फक्त स्वतःच्या मुलाला बरोबर घेतलं आणि एकट्याने त्या अनगरमध्ये जाऊन नगरपंचायतीचं कार्यालय गाठलं. त्याच्यानंतर त्यांनी एकशे बारा नंबरला फोन केला आणि मग पोलीस यंत्रणा सगळी त्या ठिकाणी आली. अक्षरशः अनगरमध्ये उमेदवारी अर्ज भरणार भरणाऱ्या उमेदवाराच्या करता एके फोर्टी सेवन घेतलेले दहा बारा पोलीस पोलीस जवान स्टेनगन घेतलेले पाच पंचवीस पोलीस एवढी सुरक्षा उज्ज्वला थिटे यांचा अर्ज सुरक्षितपणे भरला जावा याच्याकरता पुरवावी लागली. याच्यावरून राजन पाटील यांचा किती जंगल राज या मोहोळ तालुक्यावर मागच्या पन्नास वर्षापासून होतं याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीची झुंडशाहीची प्रवृत्ती असलेली एका विधवा महिलेला पूर्ण तिच्या घरातून हद्दपार करणारे, तिचं घर त्या ठिकाणी त्या ठिकाणी घरावर दरोडा टाकणारे, तिचं शेत जाळून टाकणारे, तिच्या मुलावर अॅट्रॉसिटीचे केस करून त्याचं शैक्षणिक आयुष्य बर्बाद करणारे, त्या मुलाच्या शाळेच्या दाखल्यावर, ती शाळा सुद्धा अनगरकरांच्या ताब्यात आहे. त्या दाखल्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असल्यामुळे याला कुठेही प्रवेश दिला जाऊ नये असा उल्लेख भारतातल्या कुठल्याही शाळेच्या दाखल्यावर लिव्हिंग सर्टिफिकेटवर केला जात नसेल हे अनगरकरांनी केलं. इतकं घाणेरडं मनोवृत्तीचा माणूस. सतरा वर्षाच्या पोराचं आयुष्य बर्बाद बारावीच्या परीक्षेला असताना परीक्षेला बसू दिलं नाही. घरावर दरोडा टाकला यांचं उसाचं बिल दिलं नाही. आणि आज त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता म्हणून अनगरमध्ये जात असताना नगराध्यक्ष पदाच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार. ते जात असताना तीन दिवसापासून पाच पाचशे हजार हजार गुंड रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनगरला जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर दुतर्फा गुंड उभा केले. हातामध्ये हत्यारं काठ्या तलवारी आणि अर्ज भरायला गेल्यानंतर त्यांच्या गाड्यांचा पाठलाग केला. त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. पुन्हा त्यांना माघारी यावं लागलं.
हे भारतातलं गाव आहे का असा प्रश्न पडावा? अशा पद्धतीचं या सगळ्या अनगर भागातल्या आणि मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी आजपर्यंत भोगले. म्हणून विधानसभेच्या निवडणुका निवडणुकीमध्ये लोकांनी परिवर्तन केलं. चिन्ह कुठलं उमेदवार कुठला पक्षाचा काही लोकांना घेणं देणं नाहीये. लोकांना अनगरकर नको आहेत. कंटाळलेत लोकांनी लोक यांच्या दहशतीला त्यांच्या अत्याचाराला. किती मुलींचं महिलांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे याची कल्पना सुद्धा येणार नाही. कितीतरी अशा महिला मुली आहेत ज्यांचं आयुष्य बर्बाद झालं त्या बोलू शकलेल्या नाही आहेत. आम्हाला माहीत आहे इथल्या नागरिकांना माहीत आहे. त्यांची कार्यपद्धती जी आहे ती कशा पद्धतीची आहे? राज्याचे कृषी मंत्र्यांच्या बरोबर पाहणी करायला गेल्यानंतर मी जिल्हाध्यक्ष म्हणून बरोबर आहे माझ्या पक्षाचे कृषी मंत्री. पाहणी करायला यांच्या गावात गेल्यानंतर कृषी मंत्र्याच्या उपस्थितीमध्ये माझ्यावर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीची ही माणसं त्यावेळेला हे राष्ट्रवादी पक्षात होते. आता हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. मला खरंच देवेंद्र फडणवीस यांच्यासारखं उद्याच्या देशाचं पंतप्रधान होऊ शकणारं व्यक्तिमत्व आहे. स्टेट्समन म्हणून ज्यांचं व्यक्तिमत्व आज कौतुकानं त्यांचं नाव घेतलं जातं त्यांच्या पक्षामध्ये ही जी असली घाण गेली त्याच्यामुळे आज देशभर भारतीय जनता पार्टीचं नाव बदनाम व्हायला लागलं. देशभर माननीय मुख्यमंत्र्याचं जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचं नाव बदनाम व्हायला लागलं. कारण या भारत देशामध्ये लोकशाहीचं पंच्याहत्तर वर्ष साजरं करतोय. भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये निवडणुकीच्या संदर्भाने वेगवेगळे आरोप केले जातात पण ते निवडणुका खेळतात. लोकशाही मार्गाने निवडणुका लढवतात विरोधकांना सुद्धा लढवू देतात. त्यांच्या हातात सत्ता आहे निवडणूकच रद्द करता आली असती त्यांना. परंतु एकमेव अनगर हे गाव असं आहे की त्या ठिकाणी निवडणूकच लढू दिली जात नाही. असं निवडणूक लढवण्याच्या करता म्हणजे एखाद्या नागरिकाचा मूलभूत अधिकार म्हणजे लोकशाहीचा आत्माच त्या ठिकाणी संपवण्याचं काम त्या अनगरमध्ये मागच्या साठ वर्षापासून होत होतं. आज या उज्ज्वला ताई ताई थिटे यांनी धाडस दाखवलं. चांगल्या चांगल्या पुरुषांना कधी धाडस करता आलं नाही परंतु या विधवा महिलेनं ते धाडस करून दाखवलं.
दादा त्यांचं असं म्हणणं आहे की सगळे आरोप बिनबुडाचे आहेत. या अनगरमध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही पद्धतीनंच अ, गाव संपूर्ण मिळून लोकांची निवड करतं त्यामुळे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत.
डोकं मागे सौरभ.
अनगरकरांचं हे आरोप अतिशय थोतांड स्वरूपाचे आहेत. कितीतरी मोठमोठ्या नेत्यांच्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये निवडणुका लागतात. पवार साहेबांचं गाव असलेल्या काटेवाडीमध्ये अजितदादांचं गाव असलेल्या काटेवाडीमध्ये दर पाच वर्ष निवडणूक होते. काय कमी केले त्या गावामध्ये पण लोकशाही टिकली पाहिजे. लोकांना मत द्यायचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशासाठी लोकशाही केलेली आहे? तुमचीच निवडणूक तुम्ही असा काय दिवा लावलाय त्या अनगरमध्ये? विकासाचा झेंडा निर्माण केलाय स्वर्ग निर्माण केलाय त्या अनगरमध्ये की लोक तुमच्यावर एवढी उसंडून तुमच्यावर खुश आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी लोक निवडणूकच नको म्हणतात. सगळं काय असेल ते मालक तुम्ही ठरवा. असं अजिबात होत नाही. पवारांनी काय कमी केलाय विकास?
त्यांनी काय त्यांच्या गावात विकास केला नाही? विलासराव देशमुखांनी त्यांच्या बाबळगावचा विकास केला नाही? त्यांच्या गावामध्ये निवडणुका होत नाहीत. हा कुठला तीस मार्का लागून गेला एवढा विकास करणारा तिथं निवडणुकाच होत नाही. हे आरोप बिनबुडाचे नाही आहेत. त्यांनी या महिलेच्या संदर्भानं मध्यंतरी पै आम्ही पैसे देऊन त्या ठिकाणी यांना आरोप करायला लावले असं म्हटलं. अरे आज तुम्ही त्यांना निवडणुकीला अर्ज भरायचा होता तर मग रस्त्यावर गुंड कशाला उभा केले? हत्यारबंद माणसं का उभा केली? रस्त्यावर ट्रॅक्टर तुम्ही उसाचे ट्रॅक्टर का आडवे लावले? त्याचे व्हिडिओ आहेत. काल पोलीस स्टेशनच्या संदर्भातले व्हिडिओ आहेत. सगळी यंत्रणा हाताशी का धरली? त्या ठिकाणी त्यांना जा त्यांना शौचालयाचा दाखला सुद्धा दिला नाही. त्यांचं गावामध्ये बंगला आहे. बंगल्यामध्ये स्वतःच्या घरामध्ये एक सोडून दोन दोन टॉयलेट आहेत. आणि मुख्याधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं? लेखी उत्तर काय दिलं? की शौचालय वापरत असल्याच्या संदर्भानं खातरजमा नसल्याने शौचालय वापरत असल्याचा दाखला देणे शक्य नाही असं लेखी उत्तर मुख्य मुख्यालय त्या मुख्याधिकाऱ्यांना दिलं नगर परिषदेच्या. आता म्हणजे थोडक्यात शौचाला बसून त्याचा व्हिडिओ काढून ह्यांना द्यायचा आहे का वापरत असल्याचं उदाहरण म्हणून? म्हणजे अशा पद्धतीनं अडवणूक म्हणजे त्या दाखला ह्यांना द्यायचा नाही जेणेकरून यांचा छाननीमध्ये अर्ज बाद होईल.
दादा दादा
मतदार यादीत नाव आहे अजून सांगतो मतदार यादीमध्ये नाव आहे. ऑनलाईन मतदार यादीमध्ये काढलं की प्रिंट निघते.
सौरभ डोकोमध्ये आला तुझं
कुणीही काढलं तुम्ही काढले तरी उज्ज्वला थिटेंचं नाव मतदार यादीत येतं. परंतु मतदार यादीवर फक्त तिथं त्यांचा सही शिक्का लागतो. तो सही शिक्का द्यायला सुद्धा यांनी विरोध केला. म्हणजे यांचा अर्ज बाद व्हावा. अरे तुम्ही अशा पद्धतीनं ही तुमची पद्धत आहे बिनविरोध निवडणूक करण्याची. हे चुकीचं आहे. ते आम्ही जे आरोप करतोय ते वस्तुस्थितीला आणि प्रत्यक्ष घडलेल्या घटनेला अनुषंगाने आहे. दोन दिवसाचे तीन दिवसाचे मागच्या अनगरच्या सगळ्या रस्त्याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत.
अर्ज टिकेल का दादा या सगळ्या परिस्थितीमध्ये? अर्ज टिकेल या सगळ्या परिस्थितीमध्ये?
अर्ज शंभर टक्के टिकणार आहे. अर्जाच्या प्रत्येक पानाचं व्हिडिओ शूटिंग काढलेलं आहे. अर्जाच्या प्रत्येक पानावर पोहोच असल्याचा सही शिक्का त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा घेतलेला आहे. माझी उलट या निमित्तानं मागणी आहे. एका लोकशाहीमध्ये भारताच्या लोकशाहीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता अडथळे निर्माण केले म्हणून संबंधित जे कोणी अधिकारी त्या ठिकाणी असतील त्यांना निवडणूक आयोगानं तात्काळ निलंबित केलं पाहिजे. तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे नाहीतर हे उद्याच्याला मग आपल्या देशामध्ये निवडणूक लढवण्याचा मूलभूत अधिकार सुद्धा काही माणसं यांचा आदर्श घेऊन उद्याच्याला हिरावून घेतील. कुठल्याही त्या ठिकाणी कृत्या काढतील एखादा कागद बाद करतील कारण यांच्याच हातात आहे सगळं.
दादा अर्ज दाखल करून घेण्यासाठी इतकं पोलीस संरक्षण घ्यावं लागलं तुम्ही प्रचार कशा पद्धतीने करणार आहे मग गावात जाऊन?
आम्ही त्या ठिकाणी गावात जाऊन प्रचार करणार त्या ठिकाणी गावात जाऊन सभा घेणार आणि वेळ पडली तर आज आमच्या राष्ट्रवादीच्या त्या ठिकाणी त्या उमेदवार आहेत. आम्ही एकत्रित त्या धनुष्यबाण असेल राष्ट्रवादी असेल या ठिकाणी एकत्रित आम्ही निवडणुका लढवतोय. आम्ही त्या ठिकाणी अजितदादांची एकनाथ शिंदे साहेबांची सभा सुद्धा त्या ठिकाणी लावायचा प्रयत्न करणार. अनगरच्या लोकांना आता मुक्त होण्याचा आहे व्हायचं आहे. त्यांना देखील स्वातंत्र्य पाहिजे. आम्ही मोहोळ तालुका स्वतंत्र केला तेवीस नोव्हेंबरला. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली परंतु आमचा मोहोळ तालुका गेल्या वर्षी दोन हजार चोवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वतंत्र झाला. आता तो आम्ही पहिलं वर्ष साजरं करू. तसं अनगर स्वतंत्र करायचं आहे. अनगरला देखील स्वातंत्र्य पाहिजे मोकळा श्वास पाहिजे मोकळ्यापणाने लोकांना बोलता फिरता आलं पाहिजे मोकळ्यापणानं तिथं लोकांना निवडणुका लढता आल्या पाहिजे उभारता आलं पाहिजे आरोप टिप्पणी करता आली पाहिजे.
आणि हेच खरं लोकशाहीचं सौंदर्य आहे. हे सगळं सौंदर्य जे आहे ते संपवून टाकलेलं आहे अनगरकर पाटलांनी.
दादा घड्याळावरती घड्याळाच्या चिन्हावरती उमेदवार मिळत नाहीयेत.
अ, दादा कुठेतरी विरोध तुमचे विरोधी पक्ष आहेत त्यांनी त्यांना नगरसेवक पदाची ऑफर दिलेली आहे.
सौरभ डोकामध्ये आले रे प्रेम दिसत नाही.
फक्त नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उमेदवारी अर्ज आहे तो मागं घ्यावा अशी मागणी.
त्यांनी सगळ्या प्रकारच्या ऑफर दिल्या. त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे ऑफर दिल्या. तुमची जमीन आम्ही विकत घेतो तुम्हाला जमिनीच्या डबल पैसे देतो त्याचबरोबर तुम्हाला नगरसेवक करतो अशा पद्धतीचा आरोप केला आणि यांना मॅनेज करायचा प्रयत्न केला. यांचा एक पाहुणा सोडला नाही. यांच्या आईपासून बहिणीपासून भाऊजीपासून चुलत्यापासून नातवापासून अनेक लोकांना यांच्यावर त्या ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. काल रात्रीपर्यंत त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला परंतु ह्या दबावाला बळी पडल्या नाहीत. उलट काल यांचा गाडीचा पाठलाग करणाऱ्यांच्यावर ह्या स्वतःच धावून गेल्या आणि ते पळपुटे यांना भिवून पळून गेले. ही परिस्थिती आली. त्यामुळं यांना नगराध्यक्ष व्हायचं आहे. अहो नगराध्यक्षच पहिल्यांदा नगरपंचायत झाल्यानंतर गावचं नगराध्यक्षपद एखाद्या गरीब घरातल्या महिलेला दिलं असतं तर चाललं नसतं का? सगळं मलाच पाहिजे. नगरसेव नगराध्यक्षपद सुनेला ज्या वेळेला सभापतीपद येतं पोराला आमदारकी मला स्वतःला झेडपीचं अध्यक्षपद आलं मला या पद्धतीनं सगळं मला आणि माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा हा ओरबडून खाणारा माणूस आहे आणि ते उज्ज्वला थिटेंनी त्याला सडेतोड उत्तर दिलं.
घड्याळाच्या चिन्हावरती जिल्ह्यात उमेदवार मिळत नाहीत आणि त्या वैफल्यातून सगळे Umesh Patil आरोप करतात अशी टीका त्यांनी केली.
मोहोळमध्ये पण त्यांना उमेदवार मिळालेला नाही असं
एक लक्षात घ्या प्रत्येक निवडणुकीची एक स्ट्रॅटेजी असते आणि त्या स्ट्रॅटेजीनुसार आम्ही काम करतो. रमेश बारसकर या ठिकाणी रमेश बारसकर हे माझ्यासोबत पहिल्यापासून काम करतात. ते अजितदादांच्या बरोबर राष्ट्रवादीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या नियोजन करून काही अनगरकरांचे एजंट हे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत चालले होते. त्यामुळं त्याचा त्या ठिकाणी इथल्या शिवसेना विचाराचा गैरफायदा घेऊन अनगरकरांच्या एजंटांनी हे मूळ शहर ताब्यात घेतलं असतं. इथं उबाठा शिवसेना जी आहे ही अनगरकरांची शिवसेना आहे ती.
दादा त्यांनी
आणि ही जी आहे ती अनगरकरांच्या विरोधातली शिवसेना आहे. आणि मोहोळ शहराला शिवसेनेचा रक्तरंजित इतिहास आहे. आणि इथली जे शिवसेने आधीचे म्हणणारे आहेत त्यांना मॅनेज झालेले आहेत. म्हणून करता या ठिकाणी मोहोळचा नगराध्यक्ष पहिला नगराध्यक्ष शिवसेनेचा झाला पाहिजे कारण शिवसैनिकाचा या मोहोळ शहरामध्ये मर्डर केला गेलेला आहे आणि तो या अनगरकरांनी केलेला आहे. त्यामुळे आम्हाला उमेदवार मिळ मिळत नाही असं तुमचा आमदार पाडलाय तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. त्या मोहोळ शहराने साडेबारा हजार मताचं मताधिक्य दिलेलं आहे. आम्ही एकत्रित युतीमध्ये आहोत. तिथंही आमची शिवसेना आणि आमची राष्ट्रवादी युती आहे. तिथं राष्ट्रवादीचा उमेदवार आज सगळे आमच्या थिटेताईंच्या पाठीमागे सगळे खंबीरपणे उभे आहेत. आणि काय सांगतात घड्याळ?
दादा ते
अकलूजचे सगळे उमेदवार घड्याळावर उभा केलेले आहेत. मंगळवेढ्यामध्ये घड्याळावर उमेदवार उभा केले आहेत. अक्कलकोटमध्ये घड्याळावर उमेदवार उभे केलेले आहेत. पंढरपुरामध्ये काही घड्याळावर उमेदवार उभे राहत आहेत. त्याचबरोबर बार्शीमध्ये आमचा घड्याळावर उमेदवार उभा राहतोय. कुर्डवाडीमध्ये घड्याळावर उमे उमेदवार आहेत. करमाळ्यामध्ये घड्याळावर उमेदवार आहेत. अरे तुम्ही घड्याळ ज्यांनी सोडून दिले त्यांनी घड्याळाची काळजी एवढी कशाला करायची?
आमचं आम्ही बघून घेतो आता. आता तुम्ही कमळ घेतलंय ना त्याचं बघा काय झालंय? भारतीय जनता पार्टीला मोहोळ तालुक्यामध्ये कुठंच कमळ उदवा उगवून यायला जागा दिसत नव्हती कुठंच त्यांना गटार सापडत नव्हती कुठंच त्यांना डबकं दिसत नव्हतं. ती गटार फक्त अनगरमध्येच त्यांना सापडली म्हणून ती कमळ तिथं दिलं.
दादा खरं तर आमदार राजू खरेंना निवडून आणण्यामागे आपला देखील मोठा वाटा होता. आता या नगरपालिका निवडणुकीत त्यांची भूमिका काय असणार आहे?
आमदार राजू खरे हे आमच्या सोबतच राहणार त्यांचा पूर्ण सक्रिय पाठिंबा सक्रिय सहभाग हा त्या ठिकाणी आमच्या सोबतच असणार. मी आधीच सांगितलं आमच्या तालुक्यामध्ये राजन पाटील पक्ष आणि राजन पाटील विरोधातला पक्ष. चिन्ह कुठलं हे महत्वाचं नाही. आमच्या तालुक्यात राजन पाटलाचा पक्ष आणि त्याच्या विरोधातला पक्ष एवढेच दोन पक्ष आहेत. तिकडे वेगवेगळी जी चिन्ह दिसतात राजन पाटलाला मदत करणारी ती चिन्ह वेगळी असतील पण माणसं त्यांचीच असतात. पण इकडे जे आहेत हे सगळे एकसंधपणे राजन पाटील यांच्या विरोधातले आहेत. कारण जे अनगर नगर पंचायतीच्या बाबतीत जे उज्ज्वला थिटेच्या बाबतीत जे अनुभव आला आणि ह्या देशाने सगळं जे पाहिलं हा प्रकार ह्या मोहोळ तालुक्यामध्ये ही झुंडशाही अनेक वर्षापासून चाललेली आहे. ती पहिल्यांदा आम्हाला बाहेर काढायची आहे. मग पक्ष पार्टी काय असेल ते आम्ही दुरुस्त करू.
दादा त्यांनी अशी टीका केलेली आहे राजन पाटलांनी की अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे नेते हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत म्हणून त्यांनी बाहेरून पार्सल आणून इथं निवडणूक लादलेली आहे. मात्र जनता त्यांना हिशोब दाखवेल.
उज्ज्वला थिटे या अनगरच्या रहिवासी आहेत. अनगरच्या मतदार आहेत. उज्ज्वला थिटे यांचं घर त्या अनगरमध्ये आहे. उज्ज्वला थिटे यांची तीस एकर जमीन त्या अनगरमध्ये आहे. नवरा वारल्यानंतर स्वतः कष्ट शेतामध्ये स्वतःच्या मुलाला घेऊन त्या गावात शेती करत होत्या आणि तिथंच राहत होत्या. ह्या सोलापूर सारख्या शहरामध्ये लहानाच्या मोठ्या झाल्या लग्न झालं म्हणून झाल्यानंतर खेडेगावात आल्या. नवरा मेला तरी त्यांनी ते आपलंच गाव सोडलं नाही. अनगर हे माझंच गाव आहे म्हणून सगळं कुटुंब सोडून गेलं परंतु त्या एकट्या तिथं मुलासोबत तिथं राहिल्या. परंतु या अनगरकरांनी त्यांना त्या गावातून विस्थापित केलं. त्यांच्या घरावर दरोडा टाकला मुलाला त्या ठिकाणी बाहेर काढलं शेती त्यांची जाळून टाकली मोटरी पळवून नेल्या आणि त्यांचं ऊसाचं बिल देखील दिलं नाही. त्यांना पुण्याला जाऊन धुणं भांडी करायची वेळ आणली.
पन्नास वर्ष पोलीस
अ, राजन पाटील असं म्हणतायत की माझ्यावरती लाख टीका करा परंतु माझ्या गावावरती टीका केलेली मला खपणार नाही. अनगर ही गटार नसून ही गंगा आहे. का दादागिरी काय जर माझ्या गावावरती टीका केली तर दादागिरी काय असते आम्ही दाखवू.
ते स्वतःच म्हणतात आमचा अन्नावाज गुंड आहे. स्वतः झुंडशाहीची अभिमान बाळगणारा हा नेता. माझ्या पोरांनी सतरा वर्षी तीनशे दोनची कलमं भोगलेली आहेत आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे असं म्हणणारा हा घाणेरडा प्रवृत्तीचा विकृत मनोवृत्तीचा नेता आहे. आणि काय गुंडशाही असतील झुंडशाही असती सगळा मोहोळ तालुका आहे हा सगळा. तुझा अनगर एवढूसा आहे. आणि त्या त्या लोकांना बिचारांना कशाला ह्याच्यामध्ये गुंतवतो? या सगळ्यामध्ये लोकशाही मार्गाने लढायची मत दाखवा. झुंडशाहीने काय बोलता त्या ठिकाणी? आणि माझ्या गावावर माझ्या आधी म्हणत होता माझ्या कुटुंबावरच बोलतात. तुमच्या वृत्ती वृत्ती ज्या आहेत आज सगळ्या भारत देशाने बघितल्या. Times of India Indian Express आज सगळ्या नॅशनल चॅनलवर सगळीकडे उज्ज्वला थिटे हे विषय चाललेला आहे. आणि हे आपल्या महाराष्ट्रात हे घडतंय. हे आणि अनगरकर पाटील हे किती मोठे गुंड आहेत. नुसते अन्नावाचे गुंड नाही ते करेकुरेच गुंड आहेत.
आणि ते आज सगळ्या महाराष्ट्राने देशाने बघितलेलं आहे. त्यामुळं तुमच्यामुळं अनगर बदनाम होतंय. अनगरची लोक वाईट नाही आहेत अनगरची माणसं वाईट नाही आहेत अनगरची जनता वाईट नाही आहे. तुमच्या या घाणेरड्या वृत्तीमुळं तुमच्या झुंडशाहीमुळं तुमच्या जंगल राज आणि गुंडा राजमुळं अनगर बदनाम होतं एवढं लक्षात ठेवा.
गावात एकोपा राहिला पाहिजे आणि गाव पेटू नये असं सांगणारे आर आर पाटील सारखे नेते ज्या पक्षात होते त्या पक्षातले नेते आता गाव पेटवण्यासाठी निघाले आणि राज्यभरात तेच सुरू आहे अशा पद्धतीची टीका एक प्रकारे अजित पवारांचं नाव न घेता त्यांनी केली.
अहो ज्या आर आर पाटलांचं तुम्ही नाव घेता त्या आर आर पाटील हे तासगाव मधले अंजनी गावचे आहेत आणि त्यांच्या त्या गावामध्ये सुद्धा दर पाच वर्षांना निवडणूक होते. राज्याचे गृहमंत्री राहिले जिल्हा परिषद सदस्यापासून राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेले तरी सुद्धा त्यांच्या गावामध्ये दोन तीन पार्ट्या लागतात आणि तिथं निवडणूक होते. तिथं लोकशाही आहे. तुमच्या गावात लोकशाही आहे का ठोकशाही आहे का हुकुमशाही आहे का झुंडशाही आहे का त्या ठिकाणी आणखी काय आहे? गावातला एकोपा असा असतो का कानपटीला बंदूक लावून? गावातला एकोपा कानपटीला तलवार लावून असतो? लोकांना त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला जाताना त्या ठिकाणी मारहाण करणं हा गावातला तुमचा एकोपा आहे.
ओके चला.
ठीक आहे ओके. चला.